om namah shivay. आजचा दिवस खास आहे. आज सोमवार आहे. महादेवाच्या कृपेचा पवित्र आणि मंगल दिवस. जो भक्त सोमवारी श्रद्धेने महादेवाचे नाव घेतो त्याच्या जीवनातील मोठ्या अडचणीसुद्धा हळूहळू दूर होऊ लागतात. om namah shivay हा केवळ एक मंत्र नाही, हा जीवनाला दिशा देणारा महाशक्तिशाली शब्द आहे. हा मंत्र मनातील भीती दूर करतो, नकारात्मक विचार नष्ट करतो आणि आत्म्याला शांती देतो. आज जर मन अस्वस्थ असेल, आज जर चिंता जास्त असतील तर फक्त डोळे बंद करा आणि मनात म्हणत राहा, om namah shivay, om namah shivay. Mahadev तुमच्या मनातील सर्व ओझं हलकं करतात. ते तुमच्या अश्रूंनाही आशीर्वादात बदलू शकतात. आज महादेवाला पाणी अर्पण करा, दूध अर्पण करा आणि बेलपत्र अर्पण करा आणि मनात एकच प्रार्थना करा, हे विश्वनाथ, माझ्यावर कृपा ठेवा, माझ्या घरावर कृपा ठेवा, माझ्या कुटुंबावर कृपा ठेवा. om namah shivay चा जप मन शांत करतो, ताणतणाव कमी करतो, रक्तदाब नियंत्रणात ठेवतो आणि मनाला स्थैर्य देतो. आज जी व्यक्ती श्रद्धेने हा मंत्र ऐकते किंवा वाचते त्याच्या घरावर महादेवाचे संरक्षण कवच तयार होते. वाईट नजर, वाईट विचार, नकारात्मक शक्ती हळूहळू दूर होऊ लागतात. mahadev तुमच्या घरात सुख वाढवो, कुटुंबात समाधान वाढवो आणि जीवनात स्थिरता देवो. जर आज पैशांची अडचण असेल, जर कर्जाची चिंता असेल, जर कामात अडथळे येत असतील तर महादेवांवर विश्वास ठेवा. mahadev कधीच आपल्या भक्ताला उपेक्षित ठेवत नाहीत. ते योग्य वेळी योग्य मार्ग दाखवतात. आज सोमवारी मनात एकच भावना ठेवा, mahadev माझ्यासोबत आहेत. आजचा दिवस तुमच्या आयुष्यातील नकारात्मकतेचा शेवट आणि सकारात्मकतेची सुरुवात ठरवो. mahadev तुमच्या आरोग्याचे रक्षण करो, मनाला शांती देवो आणि शरीराला बळ देवो. ज्यांना झोप येत नाही, ज्यांचे मन सतत घाबरतं, ज्यांना भीती वाटते, त्यांनी आज om namah shivay मनापासून म्हणावा. mahadev भीती दूर करतात, मनात धैर्य निर्माण करतात आणि आत्मविश्वास जागा करतात. आज घरात वाद, भांडण, तणाव असेल तर आज महादेवाचे नाव घ्या. घरातील वातावरण शांत व्हायला लागेल, मन प्रसन्न होईल आणि नाती मजबूत होतील. आज जी व्यक्ती श्रद्धेने हा मंत्र आता वाचत आहे त्याच्यावर महादेवाची विशेष आशीर्वाद आहे. mahadev तुमच्या डोक्यावर आपला हात ठेवो आणि म्हणत, घाबरू नकोस, मी तुझ्यासोबत आहे.
आजचा हा सोमवार तुमच्या जीवनात नवीन ऊर्जा घेऊन येवो, नवी आशा घेऊन येवो आणि नवा प्रकाश घेऊन येवो. आता काही क्षण फक्त मनातल्या मनात ॐ नमः शिवाय म्हणत राहा. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय. mahadev तुमचं आज रक्षण करो, उद्या रक्षण करो आणि सदैव रक्षण करो. तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदो. तुमच्या आयुष्यात आरोग्य, यश आणि समाधान नांदो. हर हर mahadev, जय भोलेनाथ.